नमस्कार, आईच्या किचनमध्ये स्वागत. आज दाखवत आहे तांदूळ, उडीद डाळ, चणा डाळ यांचे मस्त पुरीसारखे फुलणारे वडे दाखवणार आहे. त्याची recipe दाखवतेय. प्रमाण एकाच वाटीने घ्या. 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी चणा डाळ, पाव वाटी उडीद डाळ, हे एवढंच साहित्य लागणार आहे. तर मी हे सगळं एकत्रच भिजवायचं आहे. एकाच वाटीने प्रमाण घ्यायचं फक्त, म्हणजे चुकणार नाही. आता मी हे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून भिजवून ठेवायचंय. भिजवून आपल्याला 3 ते 4 तास भिजवून ठेवायचंय. आता मी धुवून घेतलंय. आता हे भिजवून झाले 3 ते 4 तास हे भिजवून ठेवायचंय आणि मग आपल्याला वाटायचंय. 4 तास झालेले आहेत. डाळ, चणा डाळ, तांदूळ आणि उडीद डाळ भिजवून हे बघा, चणा डाळ पण अशी छान हे होते, उडीद डाळ पण मस्त भिजली गेलेली आहे. आता मी हे वाटून घेणार आहे सगळं. वाटताना याच्यात आलं, लसूण, हिरवी मिरची घालणार आहे. एकदम बारीक वाटायचे, जसं आपण इडलीचं वाटतो तसं वाटायचंय. पाणी बेता बेताने अंदाजाने घालायचंय, खूप पाणी नाही घालायचं वाटताना. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. आलं, लसूण, हिरवी मिरची घालतेय आणि हे जे भिजवलेलं डाळीचं आणि पाणी होतं तेच मी आता वाटताना घालणार आहे. आता आधी अर्धा भांड घालतेय, नंतर लागलं तर हे परत उरलेलं अर्धा भांड घालणार आहे. आणि आता हे छान बारीक वाटून घ्यायचंय. आता छान वाटून झालेलं आहे बघा, एकदम छान गुळगुळीत वाटलंय. हे भांडभर पाणी होतं घेतलेलं ते सगळं लागलंय पाणी. आता हे काढून घेणार आहे आणि आता परत आपल्याला हे 3 ते 4 तास झाकून ठेवायचंय आणि मग आपल्याला हे वडे करायचे. आता मी हे सगळं काढून घेतलंय आणि तसे छान फेटते चांगलं त्याला 1 2 3 मिनिटं. आणि आता हे झाकून ठेवणार आहे. 3 ते 4 तासांनी आपल्याला याचे वडे करायचे आहेत. आता हे पीठ दळून 4 तास झालेले आहेत. तर हे छान मस्त झालंय बघा, एकदम छान. तर हे छान असं मिक्स करून घेते मी.
त्याच्यात थोडं पाणी घालणार आहे. थोडं पाणी घालतेय. त्याच्यात जिरं घालतेय, ओवा, हळद, हिंग, आणि मीठ. वाटताना आपण मिरची, आलं आणि लसूण घातलं होतं. आता तेल छान तापलेलं आहे. आता ह्याचं पळीत घेऊन टाकायचे. गॅस एकदम मोठा नाही आणि छोटा नाही, असा मीडियम ठेवलेला आहे. तेल छान तापलेलं आहे, त्यामुळे असे बघा टम्म फुगलाय वडा. मस्त छान असं जाळी पडलेली आहे वड्याला. आता तुम्हाला एक थंड झाला की आतमधनं फोडून दाखवते. हा बघा कसा छान झाला, एकदम टम्म फुगलाय. तर बघूया आपण ह्याला आतमध्ये किती छान सुंदर जाळी पडली आहे. बघा किती छान मस्त स्पंज, एकदम स्पंज सारखा मऊ, बाहेरून क्रिस्पी आणि आतमधनं मऊ असा छान झालेला आहे. वडा तयार झालेला आहे. डाळीचा आणि तांदूळाचा वडा तयार झालेला आहे. डाळ तांदूळ वडे तयार झालेले आहेत. आस्वाद घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.